मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
शेगांव येथे 2 क्विंटल गांजा नगर परिषद डम्पिंग ग्राउंड येथे पकडला, 42 लाख रुपया मुद्देमाल जप्त, एक आरोपीस पोलिसांनी पकडले, एक आरोपी फरार, मोटार सायकल जप्त. शेगांव गुप्त माहिती मिळाल्यावरून शहर पोलिसांनी नगर परिषदेच्या डम्पिंग ग्राउंड परिसरात शहर पोस्टेचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या नेतृत्वात छाप मारला असता 41,40,000 रुपया किमतीचा 2 क्विंटल 7 किलो गांजा व मोटरसायकल, एक मोबाईलसह 42 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून एका आरोपीला अटक तर एक आरोपी फरार झाल्याची घटना दि. 29 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9:15 वा दरम्यान घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशाप्रकारे आहे की शेगांव नगर परिषदेचे डम्पिंग ग्राउंड येथे आरोपी डोंगरसिंग जुलालसिंग झाडे वय 47 वर्षे रा कुहाता मोताळा जी बुलढाणा व त्याचा फरार साथीदार नाग गुलजार शेख रा पिंपळखुटा ता पातूर जी अकोला हे त्याचे कब्जात आमली पदार्थ गांजा विक्री करण्याचे उद्देशाने बाळगताना मिळू आले. त्याचे वर छापा कारवाई केली असता आरोपी डोंगरसिंग जुलालसिंग झाडे वय 47 वर्षे रा कुहाता मोताळा जी बुलढाणा यास पकडण्यात आले तर आरोपी गुलजार शेख रा पिंपळखुटा ता पातूर जी अकोला हा अंधाराचा फायदा घेऊन फरार झाला. त्यानंतर नमूद आरोपी थांबलेल्या ठिकाणावरून पोलिसांनी हिरवट, काळसर, कळीदार बीजा असलेला गांजा वजन 2 क्विंटल 7 किलो किमती 41,40,000चा गांजा, एक हिरो पेन्शन प्रो कंपनीची मोटार सायकल क्रमांक MH 30 X 1896 जुनी वापरत किमती 50,000 रु. एक रिअलमी कंपनीचा मोबाईल किमती 10,000 रुपयाचा असा एकूण 42 लाख रुपयाचा मुद्देमाल शहर पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक नितीन विनायकराव पाटील, पोलीस स्टेशन शेगाव शहर यांचे फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी डोंगरसिंग जुलालसिंग झाडे वय 47 वर्षे रा कुहाता मोताळा जी बुलढाणा, नाग गुलजार शेख रा पिंपळखुटा ता पातूर जी अकोला या दोघा विरुद्ध न 422025 कलमा 8 C 20 2 C 22 C 8 अन्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास मापोनिसा आदेशाने पोपनी कुणाल जाधव हे करीत आहेत. अमीन शेख, सहसंपादक.
आम्ही व आमचा police staff, API Sontakke, PSI Jadhav, DB staff, आम्ही पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की डम्पिंग यार्ड जे आहे शहराचं, त्या ठिकाणी काही लोक गांजा विक्रीसाठी येणार आहेत. त्यामुळे आम्ही सदर ठिकाणी ट्रॅप लावला, तर त्या ट्रॅपमध्ये आम्हाला आरोपी मिळाले. पहाटेची वेळ असल्याने अंधाराचा फायदा घेऊन एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला, परंतु तो पळून जात असताना त्याची मोटरसायकल आम्हाला सापडलेली आहे, ती गुन्ह्यात जप्त केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्हाला घटनास्थळी आरोपींकडून जवळपास 207 किलो गांजा पकडण्यात आला आहे. सर्व गांजाची किंमत बघता एकूण आम्ही 42 लाखाचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे. एक आरोपीला अटक केलेली असून तो सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. अजूनही आरोपी असण्याची शक्यता नाकारता येत नाही, तो पुढील तपासाचा विषय आहे.